सांगली जिल्ह्यातील तमाम शेतकरी तरुणांना खुशखबर खुशखबर खुशखबर. तरुण उद्योजकांना व्यवसाय करताय मग चिंता कशाला करताय पैशाची आपलं काळेश्वरी फायनान्स आहे ना आपल्या सेवेसाठी. मग आज संपर्क साधा. फायनान्सच्या माध्यमातून home loan personal loan project loan व्यवसाय कर्ज गोल्ड लोन वाहन कर्ज शेतीविषयक कर्ज मोर्गेज लोन गाय म्हैस खरेदी लोन I T R असो वा नसो कच्चे पक्के बिलावरती कर्ज व नवीन जुन्या गाड्यावरील लोन नोकरदार याचबरोबर शेती खरेदी प्लॉट खरेदीसाठी लोन शेतकऱ्याच्या शेतात घर बांधणीसाठी लोन गावठाण व वाढीव गावठाण आठ अ चा उतारावरती लोन ओपन प्लॉटवरती लोन आरटीआय उद्योग आधार शॉप ॲक्ट लायसन्स सेवा उपलब्ध सर्व काही एका छताखाली अशा विविध प्रकारे आपणास लोन मिळणार तरी आजच संपर्क साधा. आमचा पत्ता माननीय रोहित फाळके सर संपर्क नंबर नऊ पाच सहा एक तीन तीन चार एक एक शून्य आठ शून्य शून्य सात एक चार शून्य चार पाच सहा. काळेश्वरी फायनान्स लुगडे हॉस्पिटलच्या पाठीमागे शाखा नंबर एक दुसरी शाखा काळेश्वरी फायनान्स जुने एस टी स्टँड पाठीमागे देशमुख हॉस्पिटल शेजारी पलूस शाखा. लोनसाठी लागणारे कागदपत्र खालीलप्रमाणे आधार कार्ड पॅन कार्डवरती लोन उपलब्ध कमीत कमी कागदपत्रे व त्वरित मंजुरी. मग कशाची वाट पाहताय? आजच संपर्क साधा.